आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
माझं नाव माझं नाव योगेश भटू पावरा. मी टी वाय बी एचा विद्यार्थी आहे. अ, मागील दहा वर्षापासून म्हणजे दहा महिन्यापासून आम्ही डी बी टी वाढीसाठी मोर्चा तसेच भरपूर निवेदन दिले, तरीही अद्याप याच्यावर को शासनाने लक्ष दिलेलं नाही. मागच्या वर्षी अ, हॉस्टेल तसेच आम्ही दीनदयालचे विद्यार्थ्यांनी मिळून एक मोर्चा काढला होता, पण त्रुटी एवढीच की वि- पंडित दीनदयालचे विद्यार्थी मंत्रालयाला गेले नव्हते, त्यामुळे फक्त हॉस्टेलची मागणी पूर्ण केली गेली, त्यामुळे त्यांची डी बी टीत वाढ झाली व डी बी टी वाढ करून त्यांना वर्गही केले गेले. मात्र अ, पंडित दीनदयाल स्वयं योजनेतील विद्यार्थ्यांना अद्यापही डी बी टी वाढ वाढीचा निर्णय देण्यात आला नसून डी बी टी वाढ करून अजूनही वर्ग केले गेले नाही. तर या संदर्भात आम्ही भरपूर मो निवेदन किंवा मोर्चा देऊन देऊन थकलो आहे. तर आम्ही जाब मागण्यासाठी किंवा आम आमचे शासनने आमच्यावर शासन लक्ष केंद्रित करावं म्हणून आम्ही पायी मोर्चा काढून दीडशे विद्यार्थी मंत्रालयाला निघालो आहे. बाकीचे विद्यार्थ्यांचे पेपर असल्या कारणामुळे ते पेपर संपल्यावर परत आ- आमच्यासोबत सहभागी होणार आहे. जर जर मोर्चा मोर्चात आम्ही मुंबईत जात असताना जर विद्यार्थ्यांचं काही बरे वाईट झाले किंवा दुखापत झाली तर तर याचे जिम्मेदार सदर प्रशासन आणि शासन ठरणार.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.